पाटाणी वरवंटा खेचायला खलबत्ता पाटाणी वरवंटा खेचायला खलबत्ता वांग्याचं काय होणार नाही चिऱ्याच मोहरीशी भांडण बाय

निवर वणता तेचा याल खलपत्ता वांग्याचं काय होणार नाही जिर्यातच मोहरीशी भांडणवाय उची फिची जी हुद थोडिश मिरचीच फोडणी हेना अंगाशी बळणार चिट्टी कुकर जाती बाय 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 ग टोक्याला भार कस्याचा भार भाकरीचं झालाय चमत्कार सुरीची धाड बंधून पार दूरू केलाय नमस्कार खा ख चिऱ्याच मोहरीशी मांडण बाय कोची होऊ दे थोडीशी मिरची ची पोडणी येणार हंगाची बाजणार चिट्टी कुकरच्या हाती बाय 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 धार भार भाकरीचं झालाय चमत्कार सुरीची धार बघून पार दुरून केलाय नमस्कार सबील थारी मस्त मजे तर किचन कलाकार सबील थारी मस्त मजे तर किचन कलाकार माता आणि वरवंटा हे झाला खलबत्ता पाटा आणि वरवंता हे जायला खलबत्ता वांग्याचं काय होणार नाही जिऱ्याचं मोहरीशी भांडण बाय कोची पेची हवदे थोडीशी मिरचीची फोडणी येणाऱ्या रंगाशी भाजणारी चिट्ठी करछ हाती पायी बाय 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 घाल डोक्याला भार कशाचा भार भाकरीचा झालाय चमत्कार